माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे चैत्र पौर्णिमा, त्याच्यानुसार मी सत्यनारायण पण करते, म्हणून मी हे अभिषेक घालून घेते बाळकृष्णाला तीर्थाने, पंचामृताने पंचामृत करून घेतले. आणि माझ्याकडे कवड्या पण आहेत, त्या कवड्यांचं पण अभिषेक करून घेते. आज पौर्णिमा आहे, देवीचा अभिषेक करून घेतले मी, तसंच कवड्यांचं पण अभिषेक करून घेते. दर पौर्णिमेला आपण करायचं असतं. कवड्या तांदळामध्ये ठेवायच्या, कवड्याचा अभिषेक करून घेते आणि बाळकृष्णाचं पण करून घेते. माझी सत्यनारायणाची पूजा पण आहे, देवीची पण आज ओटी भरणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी. आता मी काढून हे स्वच्छ साफ करून
नमोस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये त्र्यम्बके गौरी नारायणाङ्गल्ये शरण्ये त्र्यम्बके देवी.
मी अभिषेक करून घेत आहे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये
अभिषेक करून घेतली मी देवीचं आणि इथे अशी पूजा मांडून घेतली, दिवे लावले, या दिव्याखाली थोडेसे तांदूळ घेतले आणि खारीक, बदाम, हे असं वेड्याचे पानं. तुळजापूर भवानी माता तुळजापूरची देवी माता आहे, कुळदेवी. आणि आज ओटी पण भरून घेणारे आहे मी. अशी पूजा केली देवीला, असे मळवट भरून घेतले मी आणि ही माझी पूजा. आज चैत्र पौर्णिमा असल्यामुळे मी साखरेच्या पोळ्या करते. कोण कोण साखरेच्या पोळ्या करते ते मला सांगा कमेंट करून. डाळ शिजली आहे, मग मी साखर घातली बघा आणि चांगलं शिजवून घ्यायचं साखर घालून. असं शिजवून घेतले. आता हे काढते मी पुरणपात्रातून. आता मी पुरणपात्रातून काढून घेते असं. वटीसाठी साहित्य घेतले मी.
मूलमंत्र
हे ब्लाऊज पीस, टिकली, ओटीचं, बांगड्या, कोण, पैसे, नारळ, फळ म्हणून हे आणि हे तांदूळ.
करते पूजन हो.
इकडे देवीची पूजा मांडून घेतली. इकडे पुरणपोळीचा नैवेद्य.
तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे ही. इकडे सत्यनारायणाची पूजा मांडून घेतली मी.
सकळामध्ये श्री
आरती, इकडे सत्यनारायणाला नैवेद्य.
जननी हो.
पहिला रस रस पोळी सत्यनारायणाला.
शेंदूर भरुनी हो.
व्हिडिओ करना.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ नारायणी.
पौर्णिमेची माझी मी पूजा, सत्यनारायणाची देवीची ओटी भरली, मी देवीची पूजा केली. सगळा व्हिडिओ हा माझा आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कसे बघायला आवडतात ते. चला तर नवीन व्हिडिओ परत मी तुम्हाला भेटते. Bye bye.